मला जेवायला हवंय का नकोय, इतकं स्पष्ट गोष्ट सुद्धा ते बोलत नाहीत. ठीक आहे, बघा आता वाढत असलात तर वाढा, नाहीतर नंतर द्या, असं काही नाही. तुला भूक लागली आहे का, आत्ता तुला जेवायचं आहे का जेवायचं नाहीये, इतका साधा प्रश्न आहे. पण या प्रश्नाला सुद्धा खूप असं गोलमोल करून सांगायचं, कारण ती सवय लागलेली असते तसं करायची. माझ्या पाहण्यात एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती अशी आहे की तिच्याकडे बघितलं ना तुम्ही असं वाटेल की अरे अरे किती गरीब बिचारा आहे. बरं, हे आपल्याला वाटतं असं नाही, त्या व्यक्तीलाही वाटत असतं की मी खूप गरीब बिचारा आहे. कारण ती जी व्यक्ती आहे ती अशा पद्धतीनं वागत असते की माझ्यावर खूप अन्याय झाला आहे, माझं बालपण खूप गरिबीत गेलंय, मला संधी मिळाल्या पण त्या काय सुटल्या नाहीत, पैसे नाहीत, माझं प्रॉब्लेम्सच आहेत आयुष्यात, माझा व्यवसाय चालतो पण ते ठीक आहे, हा काय चालणं आहे. असं सतत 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 ती व्यक्ती, आपण जेव्हा त्यांना भेटतो तेव्हा ते आपल्याला हेच सांगत असतात की हे कसं वाईट आहे, त्यांचं आयुष्य कसं वाईट आहे, त्यांच्यावर सतत कसा अन्याय झाला आहे आणि मग ते कसे गरीब बिचारे आहेत. बरं, या व्यक्ती ज्या अशा असतात यांच्यावर त्यांच्या बँकांनी अन्याय केलेला असतो, नोकरीमध्ये त्यांच्यावर अन्याय होतो, समाजात अन्याय होतो, घरात अन्याय होतो. हे का होतं? हे सगळं का होतं या व्यक्तींच्या बाबतीत? हे व्यक्ती अशा बिचाऱ्या असतात किंवा बिचारे पण आलेलं असतं, हे कुठून आलेलं असतं? खरंच अन्याय होत असतो? विचार करा. प्रत्येक जण, जगातला प्रत्येक जण आपल्यावर अन्याय करायला बसलाय, ही जी एक भावना घेऊन माणसं जात असतात, हे कशासाठी करायचं? खरंच असतं तसं? आज जगात इतकी माणसं आहेत, इतकी माणसं आहेत, त्याच्यामधल्या निम्म्या लोकांना दोन वेळचं खायची भ्रांत आहे. असं असताना सुद्धा आपल्याला जर व्यवस्थित खायला मिळतंय, डोक्यावर छप्पर आहे, जे काय व्यवसाय नोकरी आपण करतोय ती आहे, घर आहे, म्हणजे घरात ज्या घरात अन्याय होतो ते घर आहे, ज्या समाजात आपण राहतो, जो समाज आपल्यावर अन्याय करतो तो समाज आहे, आपण कुठेतरी जात येत असतो, भाग असतो त्याचा, नोकरी आहे. मग ह्या सगळ्याची आहे याचं आनंद न मानता जे नाहीये किंवा जे अस्तित्वातच नाहीये त्या अस्तित्वात नसण्याची खंत करून आपल्यावर बिचारले पण का घ्यायचं? ही अशी माणसं का करतात वाटतं तुम्हाला? ही अशी माणसं याच्यासाठी करत असतात की यांच्यात आत्मविश्वासाची कमी असते, त्यांच्यात तो पुरेसा आत्मविश्वास नसतो की जो आत्मविश्वास त्यांना त्यांचं बिचारेपण काढून ठेवून समाजात ताठ मानेनं जगायला मदत करेल. तो आत्मविश्वास नसल्यामुळे ती माणसं तसं करत असतात. मग याच्याबरोबरीनं आत्मविश्वास नसला की एक सडेतोड बोलण्याची पद्धत असते, जे काय आहे ते ठामपणे सांगण्याची एक रीत असते, ती त्यांच्यात आलेली नसते. ही माणसं सतत दबून दबून बोलत असतात की अरे नाही ते असं झालं पण मी असं असं विचार करून, किंवा एखादी मुद्दा मला जेवायला हवंय का नकोय इतकं स्पष्ट गोष्ट सुद्धा ते बोलत नाहीत.
ठीक आहे, बघा आता वाढत असलात तर वाढा, नाहीतर नंतर द्या, असं काही नाही. तुला भूक लागली आहे का? आत्ता तुला जेवायचं आहे का जेवायचं नाहीये? इतका साधा प्रश्न आहे. पण या प्रश्नाला सुद्धा खूप असं गोलमोल करून सांगायचं, कारण ती सवय लागलेली असते तसं करायची. तो आत्मविश्वासाची कमी असते, त्यातून ते होत असतं. मग ही माणसं इतरांचं दडपण घेत असतात की मी जर समजा आत्ता सांगितलं की मला जेवायचंय आणि त्यांचं जेवणच तयार नसलं, स्वयंपाकच तयार नसला तर, आणि मी सांगितलं आत्ता जेवायचं नाहीये आणि नंतर मिळालंच नाही तर, ज्या गोष्टींची शक्यताही नसती त्या गोष्टी ही लोक आपल्या मनातल्या मनात तयार करतात आणि आपल्यासमोर स्वतःसमोर प्रेझेंट करतात आणि स्वतःला एक अन्यायग्रस्त म्हणून म्हणवून घेतात. त्यांचं विनाकारण दडपण घेतात त्या लोकांचं, विनाकारण घाबरत असतात त्या लोकांना, म्हणजे बाकीच्या लोकांना. आणि मग ही लोक मनात स्वतःला समजावत असतात की माझी चूक नाहीये, मी असा नाहीये, माझ्यावर अन्याय करतायत ही लोक, हे जे काय घडतंय ना याला ती लोक जबाबदार आहेत, मी नाही. माझं जे आहे ते असं आहे, मी व्यवस्थित आहे, मी त्यांना पर्याय दिला होता, मी असं काय नव्हतं की माझं कंपल्शन नाही तुमच्यावर की मला जेवायचंच आहे, मी पर्याय दिला होता, त्यांनी तो घेतला नाही, त्यांनी ते उलटं घेतलं, त्यांनी माझ्यावर अन्याय केला, त्यांनी मला जेवायलाच दिलं नाही. आता ही माणसं जी मन मारून जगत असतात ना अशी, की कुचू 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 करायचं आणि आपल्याला जे खरं हवंय मनातली गोष्ट सांगायची नाही, त्यांच्या ना आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात. ही हसण्यावारी न्यायची गोष्ट नाहीये, खूप प्रॉब्लेम्स झालेले असतात. मग यातनं बाहेर कसं पडायचं? यातनं बाहेर पडायला तर पाहिजे, कारण तुम्ही आयुष्यभर अन्यायग्रस्त राहू शकत नाही. तुमच्या मनासाठी, तुमच्या शरीरासाठी, तुमच्या स्वास्थ्यासाठी ही अत्यंत घातक गोष्ट आहे. ही सुरुवात असते. जेव्हा कमकुवत मन असतं ते अनेक रोगांना आमंत्रण देतं, कारण आपण मन मारून जगत असतो सतत. मनातल्या ज्या नैसर्गिक भावना असतात त्यांना दबवून टाकत असतो, त्यांना खुरडून टाकत असतो आणि त्याच्यामुळं आपल्या मनावर प्रचंड परिणाम होतात. आणि मी नेहमी म्हणतो तसं, this body is like a software and hardware. म्हणजे हे जर शरीर आपलं हार्डवेअर आहे तर त्याच्या आत राहणारं मन हा आपलं सॉफ्टवेअर आहे. मग हे सॉफ्टवेअर जर आपलं खराब असेल तर आपले हार्डवेअर कितीही भारी असलं तरी त्याचा उपयोग नाही, आणि ते भारी नसतंच बऱ्याचदा. कारण जी इंग्लिशमध्ये म्हण आहे की sound mind in sound body, एकमेकावर अवलंबून आहे. सुदृढ शरीरात सुदृढ मन राहतं, त्याचप्रमाणे सुदृढ मन नसेल तर शरीर सुदृढ होत नाही. त्यामुळं आपल्याला मनाला हे जे मनातलं बिचारेपण आहे हे काढून टाकायला पाहिजे आणि हे काढून टाकण्यासाठी काही उपाय करायला पाहिजे. मुळात हे असं घडतं का? कारण लोक काय जन्मापासून अशी असतात असं नाही. लोकांच्या परिस्थितीनं माणसं घडलेली असतात, संस्कारांनी माणसं घडलेली असतात, आजूबाजूला बघतात, घरात त्यांना जी वागणूक मिळत असते, शाळेत त्यांना जी वागणूक मिळत असते, त्यातनं माणसं अशी घडलेली असतात.
सुरुवातीला कधीतरी त्यांना हा आघात झालेला असतो, हा अन्याय खरंच कुणीतरी केलेला असतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्या लक्षात येत नाही. आपल्या घरामध्ये एक लहान मूल असतं, आपण त्याचे खूप लाड करत असतो, कारण ते एकटंच मूल असतं सुरुवातीला. ते मूल अजून तेवढंही मोठं झालेलं नसतं की त्याला समजेल की तू मोठा आहेस, आणि त्याला सडनली एखादा बहीण किंवा एखादी भाऊ येते. आता पाठचं भावंड आल्यावर ऑटोमॅटिकली जे आधीचं मूल आहे ते मूल मोठं बनतं, त्याला आपण दादा ताई असं म्हणायला लागतो. त्या मुलाला बिचाऱ्याला माहितीही नसतं की आपण दादा आहे का ताई आहे, म्हणजे आपण काय आहोत, मोठे आहोत म्हणजे आपण काय आहोत, आपली काय जबाबदारी आहे. आपण त्याला सांगायला चालू करतो, आता ही तुझी बहीण आहे ना लहान, हिची तू काळजी घ्यायची, ह्या भाऊ आहे ना ह्याची तुझी काळजी घ्यायची तू. म्हणजे काय करायचं त्यालाही माहीत नसतं. त्याला हे माहिती असतं की इतके दिवस मी माझ्या आईबाबांच्या मांडीवर कडेवर कधीही बिंदास जाऊन बसत होतो, तो आता बसू शकणार नाही. हा जे छोटं पाठचं भावंड आलंय यानं माझा तो अधिकार आत्ता हिरावून घेतलाय. काही जण हे चांगल्या भावनेनं घेतात, काही जण हे रिटालिएट करतात की नाही नाही मी बसणारच असे करतात, आणि काही जण जे असतात, बहुतांश जण जे असतात ते या भावनेनं थोडेसे खुरटल्यासारखे होतात. आईवडील मुद्दाम करत नसतात, आईवडिलांसाठी सगळी मुलं सारखी असतात, न कळत होत असतात या गोष्टी. त्याच पद्धतीनं समाजात इतर ठिकाणी, आत्ता रिसेंटली माझ्या एका मित्राला मुलगी झाली दुसरी, तर पहिली जी मुलगी आहे तिला हे आईवडील खूप छान ट्रीट करतात, पण बाहेरची लोकं काय सांगतात, हा आता तुला काय मिळणार नाही, आता तुझं काही होणार नाही, आता सगळं तिला मिळणार, सगळं तिचे लाड होणार. मग ती छोटी मुलगी, ती अजून छोटीच आहे ना, ती जरी थोरली असली तरी तिच्या मनावर परिणाम व्हायला लागले या गोष्टींचे. आई वडील वेळीच सावध झाले, त्यांनी त्यासाठी प्रोफेशनल हेल्प घेतली, त्या मुलीला त्यातनं बाहेर काढलं. पण हे प्रत्येक वेळी होत नाही. मग याचा परिणाम कुठेतरी मनात राहतो आणि आपण पुढे जाऊन तसे बनायला लागतो की आपल्याला ती अन्याय सहन करायची प्रवृत्ती आपल्यात निर्माण व्हायला लागते. खूप वर्षांपूर्वी एक खूप सुंदर ॲड आली होती. ती ॲड नेमकी कशाची होती मला लक्षात नाही, पण त्यातली स्टोरी लाईन खूप सुंदर होती की एक माणूस आहे ना, तो कार घेऊन जात असतो, कार घेऊन आपला स्लोली निघालेला असतो आणि त्याच्या मागून ते तुम्ही कधी बघितलं असेल, प्लास्टिकचे बॉल्स असतात ना किंवा प्लास्टिकच्या घागरी, त्या खूप हलक्या असतात, आकाराला मोठ्या असतात पण हलक्या असतात. ते सायकलवरनं वगैरे नेताना एकमेकांवर अशा पद्धतीने बसवलेले असतात की ते प्रचंड मोठं होतं. तर एक जण सायकलवर ते असं एवढा मोठा तो डोलारा घेऊन निघालेला असतो चढावरनं, तो या कारला पण ओव्हरटेक करून पुढे जातो आणि तो कारवाला असा बघतो त्याकडं, आणि मला ओव्हरटेक केलं. आणि त्याच्यावर व्हॉइस ओव्हर म्हणतो, जब हारने की आदत लग जाए तो आप हमेशा हारते हो, कभी जीतने की सोचते भी नहीं हो. एक्झॅक्टली त्या पद्धतीनं हरायची सवय लागते, अन्याय सहन करायची सवय लागलेली असते आणि त्यातनं ह्या गोष्टी घडायला चालू होतात. किंवा कधी कधी असंही होतं की आपल्याला प्रचंड आत्मविश्वास असतो, आपल्याला काहीतरी भन्नाट करायचं असतं, लहानपणापासून आपल्याला प्रेशर असतं, हुशार मुलगा आहे नक्की काहीतरी करेल, किंवा हुशार मुलगी आहे ही नक्की नाव काढेल, ही स्पेस सायंटिस्ट बनेल, हा काय पंतप्रधान बनेल किंवा हा क्रिकेटर बनेल. नाही बनू शकत, प्रत्येक वेळी शक्य नाही होत. अवास्तव अपेक्षा केलेल्या असतात आपण आपल्याकडनं. आपल्यालाही तसंच वाटत असतं की आपण नेक्स्ट अब्दुल कलाम आहे, आपण नेक्स्ट सचिन तेंडुलकर आहे. नाही बनू शकलो, नाही बनू शकलो तर त्या अपयशाचं इतकं दडपण घेतलेलं असतं आपण की आपल्याला कशातच इंटरेस्ट वाटायला लागत नाही. आपल्याला वाटतं सगळं फालतू आहे, हे आपल्याला ही डबी आहे ही सुद्धा उघडताना कदाचित मी चुकीची उघडीन, इतका आत्मविश्वास डाऊन होतो. म्हणजे हे बरोबर, हे लेफ्ट आहे का राईट आहे, का राईट आहे का लेफ्ट आहे, तिथं लिहिलेलं असतं, हे लिहिलेलं असतं, त्यात सुद्धा आपल्याला वाटतं हे जे लिहिलंय म्हणजे इथे लेफ्ट आहे इथे राईट आहे, हे सुद्धा आपल्याला वाटतं की हे चुकीचं आहे. हे आपलं इतकं मन आपलं असं कमकुवत झालेलं असतं, आत्मविश्वास गमावलेला असतो. आणि मग त्यातनं या सगळ्या गोष्टी येतात की नाही नाही मग नकोच करायला, नकोच करायला म्हटलं की आपण कामापासून पळ काढायला चालू करतो. कामापासून पळ काढायला चालू करतो म्हणजे आपण कामं टाळायला चालू करतो. ती सवय लागायला लागते. मग कोणी करताय ना करू दे, प्रमोशन गेलं तर गेलं, ऑफिसमध्ये बढती नाही मिळाली तरी चालेल, पण कोणीतरी करू दे. आपल्यात ज्या कमी असतात, शारीरिक कमी म्हणू किंवा मानसिक म्हणू, की उदाहरणार्थ प्रत्येकजण हुशार नसतो आणि हुशारी ही आपल्याकडे मार्कांवर ठरवलेली असते. शाळेत किती मार्क्स मिळाले, कितवा नंबर आला, याच्यावर तू हुशार आहेस का हुशार नाही आहेस. व्यवहारात तू कसा आहेस हे नाही धरलं जात, स्पोर्ट्समध्ये तू कसा आहेस हे नाही धरलं जात, आर्टमध्ये तू कसा आहेस हे नाही विचार केला जात. तू अभ्यासात हुशार आहेस का, तुला चांगले मार्क्स मिळतात का, मग तू हुशार, असं धरलं जातं. त्याच्यामुळं हीच सवय पुढे पण राहते की आपण कमजोर आहोत, शारीरिक क्षमता कमी आहे आपल्यात, आपण सारखे आजारी पडतो, आपली उंची फारच जास्त आहे, आपण जगापेक्षा फारच बारीक आहे, आपण फारच जाड आहे, आपण फारच शॉर्ट आहे, गिड्डे आहोत, आपले दात मोठेच आहेत, पुढे आलेले आहेत, आपलं नाकच चांगलं नाही आहे, आपले डोळेच चांगले नाहीत, आपला रंग चांगला नाही आहे, अशा अनेक गोष्टींचा न्यूनगंड यायला लागतो. आपल्यात ज्या कमतरता असतात त्या कमतरतांचा न्यूनगंड यायला लागतो. वास्तविक पाहता जगात कोणीही परफेक्ट नाहीये. मला वाटतं फार तर फार 10 व्यक्ती परफेक्ट असतील, पण त्याही असतील का नाही शंका आहे. कोणीच परफेक्ट नाहीये. प्रत्येकामध्ये थोड्याफार फरकानं काही ना काहीतरी कमी आहेत. पण याचा विचार न करता जग मेजॉरिटी ज्या गोष्टी धरल्या जातात त्याचा विचार करतं आणि ज्याच्यात ज्या कमी आहेत गोष्टी त्यावरून त्याला चिडवायला चालू करतात, रडवायला चालू करतात आणि तो रडला तर अजून रडवतात.
जगराहाटी आहे ती. आणि तेव्हा ती झुंडीची मानसिकता आहे. एकानं चिडवलं, दुसरा चिडवतो, तिसरा चिडवतो, 10 जण चिडवतात, 100 जण चिडवतात. कारण चिडवून घेणारा चिडतोय, रडतोय, दबवा त्याला अजून. झुंडीची मानसिकता राहते. आणि म्हणून तो माणूस अजून त्याला न्यूनगंड येतो, अरे बापरे मी गिड्डा आहे, माझा आवाजच चांगला नाहीये, मी दिसायलाच चांगला नाहीये, या गोष्टी व्हायला लागतात. तर ही सगळी कारणं आहेत. ही कारणं अशी आहेत की यामुळं ते माणूस अन्यायग्रस्त असल्याची त्याला त्यात ती फिलिंग यायला लागते. त्याला असं वाटायला लागतं की मी बिचारा आहे यार. आणि मग जर बिचारा आहे एकदा वाटायला लागलं तर ते आयुष्यभर वाटायला लागतं की मी बिचारा आहे. मग यातनं बाहेर पडायचंच नाही का त्या माणसानं? तर पडायला तर पाहिजेच. सारखं का विचारले पण घ्यायचं आपण? का कुणी दया दाखवावी आपल्यावर? कशाला कुणाच्या मदतीची आपण अपेक्षा करायला पाहिजे? आपण सफिशियंट नाही आहे? असतील आपल्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील, कमी असेल, पण कुणात नसतात. सगळ्यांमध्ये कमी आहेत, सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी गोष्टी कमी आहेत. काही प्लस आहेत, काही मायनस आहेत. आपण किती गोष्टी बाहेर दाखवतो याच्यावर अवलंबून आहे. आपल्याला प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम सगळ्या जगाबरोबर कशाला शेअर करायचे? आपले प्रॉब्लेम्स आपल्याजवळ. जगासाठी एक फसाड जे आपण निर्माण केलेलं असतं ते फसाड निर्माण करायला पाहिजे. आपल्या जवळच्या व्यक्तींसाठी, जे आपल्या विश्वासातले आहेत त्यांच्यासाठी जसे आपण आहोत तसे आहोत. त्यांना काहीच फरक पडत नाही. तुझा रंग कुठला आहे, तू हुशार आहेस का नाही, तुझ्या लक्षात राहतं का नाही, काही फरक पडत नाही. त्यांच्यासाठी आपण आहोत, आपण त्यांचा आयुष्याचा भाग आहे. अशा व्यक्ती सोडून ज्या बाहेरच्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींसाठी आपलं एक फसाड कायम निर्माण केलं तर काय बिघडतं? झाकली मूठ म्हणतो ना आपण, झाकली मूठ ठेवायची. झाकली मूठ 1.25 लाखाची आहे, 1.25 कोटीची आहे का 1.25 रुपयाची आहे कुणाला माहिती आहे, पण ती झाकली मूठ झाकलीच राहिली पाहिजे. कारण मी पहिल्यापासून जे सांगत आलो या व्हिडिओमध्ये की जो दबतो त्याला जग दबवतं. आपल्याला ते दबवून घ्यायचं नाही. हे सगळं आहे का तर आपल्या मनाला आपल्याला चांगलं ठेवायचं, प्रसन्न ठेवायचं, त्याचं संरक्षण करायचं आहे आपल्याला या जगापासून. कारण जे मन कमकुवत होत जातं, ज्या मनाला भीती वाटते, ज्या मनाला वाटतं की आपण अपयशी आहेत, तो माणूस अपयशी ठरत जातो. त्यामुळे या मनाला ते कधीच वाटलं नाही पाहिजे की तू अपयशी आहेस. हे दिल बहुत भोला आहे. आपण ते याच्यात बघितले 3 इडियट्समध्ये, किसको आप आसानी से उल्लू बना सकते हो. त्यामुळे ऑल is वेल हे मनाला जर सांगायचं असेल तर ऑल is well actually आपण करायला चालू करायला पाहिजे. संधी प्रत्येकाला सारखी मिळत नसते. भूतकाळात कधीतरी तुमची संधी हुकलेली असते, तुम्हाला अपयश आलेलं असतं, पण अपयश प्रत्येकाला येतं. आज सुद्धा मी सांगतो, मी रोज नवीन गोष्ट काहीतरी शिकायचा प्रयत्न करतोय. गेले अनेक दिवस मला त्यात यश येत नाही. प्रॉब्लेम्स मलाही आहेत, प्रॉब्लेम्स मी सुद्धा त्यातून जातोय. तरी मी उठतो, ज्या दिवशी मला व्हिडिओ करायचा असतो त्या दिवशी मी येतो, स्क्रिप्ट तयार केलेलं असतं, मी तुमच्याशी बोलतो. मी आजही एकटा काम करतो, माझ्याकडे टीम नाहीये, मी एकटा सगळ्या गोष्टी करतो. मी स्क्रिप्ट स्वतः लिहितो, टॉपिक स्वतः काढतो, रिसर्च करतो, मी व्हिडिओ स्वतः करतो.
फक्त एडिटर्स आहेत आमच्याकडे, एवढंच. हे सगळं मी करतो का तर प्रॉब्लेम्स माझे मी तुमच्याबरोबर नाही शेअर करायचेत मला. मला तुमच्याबरोबर हे शेअर करायचे की मी प्रॉब्लेम्समधनं बाहेर कसा येतोय. कारण माझ्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर येण्यानं तुम्हाला स्फूर्ती मिळायला पाहिजे, तुम्हाला प्रेरणा मिळायला पाहिजे आणि ती गरजेची गोष्ट आहे. तर ती जी गरजेची गोष्ट आहे ती आपण करायला पाहिजे की ती स्फूर्ती घेऊन मीच असं नाही, मी कुणीच नाही आहे यूट्यूबच्या जगात किंवा एकूणच जगामध्ये. अशी जगामध्ये कित्येक उदाहरणं आहेत आपल्याकडं. म्हणजे प्रभू रामचंद्रापासून शिवाजी महाराजांपर्यंत, तिथून अजून पुढे स्वातंत्र्य सेनानी, शास्त्रज्ञ, खेळाडू, अभिनेते, जगातले असंख्य मोठे मोठे उद्योगपती, हे लोक यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलंय. 1000 वेळा खाली पडून हे परत उभे राहिले आहेत. म्हणजे KFCचे जे फाउंडर आहेत कर्नल सँडर्स, त्यांनी 56व्या वर्षी व्यवसाय चालू केला आणि ते यशस्वी झाले. म्हणजे त्यांचं KFCचं फ्राईड चिकन पहिल्या माणसानं घेण्यापूर्वी ते 100 दारांमध्ये जाऊन आले, 1000 नकार पसवावे लागले. असं प्रत्येकाला अपयश असतं. हे एक उदाहरण झालंय. प्रत्येकाला अपयश येतं सुरुवातीला. एखाद दुसरे असतात जे पहिले हिट होतात आणि नंतर त्यांना अपयशाचा सामना करावा लागतो. कित्येक जण असे असतात. आज आपण हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये 12th fail सिनेमाला विक्रांत मसीचा, Vikrant Massey is a fine actor. जेव्हा ॲक्टिंग अवॉर्ड्स दिले जातात बेस्ट ॲक्टरचा, तेव्हा विक्रांत मसी कन्सिडरही नाही झाला, तर त्याला किती वाईट वाटलं असेल. पण काम करत राहायची ऊर्जा आहे ना. आणि हीच गोष्ट पूर्वी आमिर खानच्या बाबतीत झाली आहे, नसीरुद्दीन शहाच्या बाबतीत झाली आहे की दे वर फाईन ॲक्टर्स, पण इकडे स्टारडम केलं जातं. तर ते ॲक्सेप्टेड that. काम करायचे थांबले नाहीत, ते काम करत राहिले. आमिर खान म्हटलं मी नाही जात अवॉर्ड फंक्शनला, तुमचा अवॉर्डच नको मला, मी भारी आहे, माझे प्रेक्षक हेच माझा अवॉर्ड आहे. अपयश सगळ्यांना येत असतं, त्यातनं बाहेर कसे पडतात हे गरजेचं असतं. बाहेर पडायचा मार्ग आपण शोधायला पाहिजे. आज YouTube आहे, इंटरनेट आहे, इतक्या संधी उपलब्ध होत आहेत आपल्यासाठी, एज्युकेशनच्या, रोजगाराच्या, उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण करण्याच्या. आपण त्या संधी घ्यायला पाहिजेत. आज जागोजागी जागोजागी शासनानं फ्री जिम्स उभ्या केल्यात, ओपन जिम्स आहेत, त्या नसतील तर गार्डन्स आहेत. बेसिक व्यायाम तर आपण करू शकतो. योगासनाचे व्हिडिओज अवेलेबल आहेत. रामदेव बाबांचं दररोज सकाळी 6:30ला आस्था चॅनल 6 का 6:30ला त्यांचं योगाचं शिबिर असतात आणि ते योगासनं आपल्याला शिकवतात. आज प्रत्येक ठिकाणी गोष्टी अवेलेबल आहेत. आपण तिथपर्यंत कसं पोचतो हे महत्त्वाचं. पुस्तकं वाचायला मिळत नाही तर ई बुक्स अवेलेबल आहेत. किंडलची सबस्क्रिप्शन 170 रुपये महिना आहे, 169 रुपये महिना आहे. 169 रुपयाची लायब्ररी लावल्यासारखं आहे. आपल्या मोबाईल फोनवर आपण पुस्तक वाचू शकतो आणि खूप पुस्तकं अवेलेबल आहेत. किती वाचणार आहे, किती वेळ आहे आपल्याकडे, किती वाचणार आहे? खूप गोष्टी अवेलेबल आहेत. आपण त्यापर्यंत पोचत नाहीये, जात नाही. आपण काय करतो, आपलं मन रिकामं ठेवतो, रिकामं डोक्याला सैतानाला येऊ देतो, त्याला कारस्थान करू देतो आणि मनात ते सगळे निगेटिव्ह विचार आणि सगळं आपण कसे अन्यायग्रस्त आहे हेच आपण जगाला आपल्याला सांगत असतो, जगाला सांगत असतो. मग जग परत अन्याय करतं आपल्यावर. आपल्याला यातनं बाहेर पडायचंय. हे विचारच नाही करायचे आणि विचार न करण्यासाठी मन आपलं सतत कार्यरत ठेवायचंय. कधीही सुरुवात छोटी असली म्हणून बिघडणार नाहीये. सुरुवात छोटी असूच शकते. एक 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 पाऊल टाकत आपल्याला जायचंय. एक एक पाऊल टाकत आपला तो आत्मविश्वास परत मिळवायचा आहे. एक आत्मविश्वास परत मिळवला, एकदा आत्मविश्वास आला, आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये तो आत्मविश्वास मागं खेचत नाही. कायम आपण पुढे पुढे जात राहतो. जी आपल्यात भावना निर्माण झालेली असते की माझ्यावर अन्याय होतोय, माझं असं होतंय, मी गरीब बिचारा आहे, ही भावना कायमची काढून टाकतो. त्यासाठी आत्मविश्वास मिळवायला पाहिजे. आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी आपण रिकामा बसलो तर तो येणार नाही, आपण कार्यरत राहिलो तर तो आत्मविश्वास येईल. त्यामुळे कार्यरत राहणं, शारीरिक म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, शारीरिक ऊर्जा मिळवणं म्हणजे शक्ती मिळवणं, बलवान होणं. रामदास स्वामींनी जागोजागी मारुतीची स्थापना केली आणि मारुतीची उपासना करायला सांगितलं, बलोपासना करायला सांगितलं. बलोपासना करायला सांगण्याचं कारणच हे आहे की sound mind in sound body. आज देशाला आपली अशाच पद्धतीनं गरज आहे. त्याच्यामुळं आपण जर सुदृढ राहिलो तर आपण एक सुदृढ मन आपल्यामध्ये राहील, आत्मविश्वास येईल आणि आपल्या बाबतीत जी भावना आहे अन्यायग्रस्ताची ही निघून जाईल. त्याच्यावर परत विचार करा. पटला असेल व्हिडिओ तर हा व्हिडिओ मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला परत एकदा जाऊन बघायचा असला प्लीज बघून घ्या. I wish you all the best for that.